दिल्लीतनं एक मोठी बातमी. दिल्लीच्या संसद परिसरात सुरक्षेसाठी एक स्पेशल टीम तैनात करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशच्या विधानसभेत स्फोटकं सापडल्याच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आलाय. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, सुरक्षा कशी वाढवली गेली आहे?
ज्ञानदा, ज्या क्षणी उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये अशा पद्धतीने विस्फोटक ठेवल्याची बातमी उघड आली त्याच्यानंतर देशाच्या संसदेमध्ये देखील सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या सतर्क झालेल्या आहेत आणि लोकसभा आणि राज्यसभा याच्याशिवाय जी पार्लमेंटची अनेक्स बिल्डिंग आहे या संपूर्ण परिसरामध्ये सध्या अत्यंत अगदी कडे कडेकोट अशी सुरक्षा व्यवस्था आहे आणि स्नायपर डॉग जे आहेत ते देखील या सगळ्या सभागृहामध्ये पोहोचलेले आहेत. प्रत्येक सीट खाली म्हणजे लोकसभेच्या आणि राज्यसभेची जी खासदारांची बसण्याची जागा आहे त्या प्रत्येक सीटच्या खाली जाऊन चौकशी केली जाते, त्याच्यानंतर तपासणी केली जाते. काही बॉम्ब शोधक पथकं जी आहेत ती देखील या ठिकाणी पोहोचलेली आहेत आणि एकूणच संपूर्ण परिसर जो आहे तो पुन्हा एकदा सुरक्षेच्या व्यवस्थेच्या दृष्टीने तपासण्याची तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे. साहजिक आहे की उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने विस्फोटक सापडलेले होते त्याच्यानंतर संसदेचं पावसाळी अधिवेशन जे आहे ते अगदी दोन ते तीन दिवसांवरती आलेलं आहे. शिवाय राष्ट्रपती पदासाठी जी निवडणूक आहे ती सतरा तारखेला होणार आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये कुठेही त्रुटी राहू नये, कुठलीही चूक होऊ नये याच्यासाठी सगळ्या सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही हालचाल सुरू आहे.
हम्म. प्रशांत, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तर संसद परिसराची सुरक्षा ही कमालीची वाढवण्यात आली. विशेष पथकं तैनात करण्यात आली. जिथे जिथे खासदार बसतात त्या सर्व जागांवरती कसून तपासणी केली जाते. याची पार्श्वभूमी अशी आहे की उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये स्फोटकं सापडलेली आहेत आणि उत्तर प्रदेशच्या घटनेनंतर आता केंद्रीय सुरक्षा यंत्रणा सुद्धा हाय अलर्टवरती गेलेल्या आहेत.